माझ्या यूट्यूब फॅमिलीला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीयेसाठी झटपट बनणारी सागर संगीत अशी मस्त आपण thali बनवली आहे. लगेचच सुरुवात करूया. गोड पदार्थापासून सुरुवात करतोय. तर इथे दुधामध्ये केशर घातलंय आणि खिरीसाठी आपण इथं शेवया बाजूला काढून घेतलेल्या आहेत. एक वाटीभर शेवया घेतल्यात. जाड बुडाच्या कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतले, त्यामध्ये शेवया ज्या आहेत त्या थोड्याशा कुस्करून मी इथे वापरतेय. लो ते मीडियम फ्लेमवरती शेवया आपल्याला रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायच्यात. थोडासा लालसर रंग इथं आलाय. त्यानंतर मी डिशमध्ये या शेवया काढून घेते आणि याच कढईमध्ये आपण दूध घालणार आहोत. तर साधारण एक लिटर दुधाचा मी इथे वापर करतेय. पाच जणांसाठी आपण इथे ही thali बनवली. अगदी दीड तासामध्ये thali तयार झाली होती. आमरस पण मी बनवून ठेवलेला आहे, पण खीर ही तुम्हाला मी एक स्वीट डिश म्हणून दाखवतेय. दूध अगदी तीन ते चार मिनिटं फक्त आपण मध्यम आचेवरती हलवून घेतलं. म्हशीच्या दुधाचा वापर केला त्यामुळे जास्त आटवायची गरज नाही. त्यामध्ये शेवया घातलेल्या आहेत, काजू बदामची जी थोडीशी पावडर होती ती वापरली, मनुके घातलेत. चार चमचे आपल्याला इथं मिल्क पावडर वापरायची, त्यामुळे ही खीर जी आहे ती टेस्टी पण बनते आणि दाटसर बनते. आवडीनुसार साखर घालायची, पण मी इथं चार चमचे साखर घातली आहे आणि केशरचं दूध आणि वेलची पूड असं सगळं आपण इथे ॲड केलेलं आहे. मस्त इथे तुम्ही बघता शेवया एकदम व्यवस्थित शिजलेल्या आहेत, म्हणजे आपली खीर तयार झाली आहे. आता ही खीर आपण बाजूला ठेवूया. वरण भाताचा लगेचच कुकर लावून घेते मी. तांदूळ घेतलेले आहेत आणि तुरीची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतले, पाणी त्यामध्ये ॲड केले. तांदळामध्ये मी मीठ घातलंय, डाळीमध्ये आपण हळद आणि थोडंसं हिंग वापरलंय. कुकर लावून घेतोय, यामध्ये मी बटाटे पण ठेवणार आहे, म्हणजे मग बटाट्याची सुकी पिवळी भाजी पण आपल्याला इथे बनवायची आहे. कुकरच्या मध्यम आचेवरती साधारण पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकर आता आपण थोडासा थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. मी असं घरामध्ये वाटण नेहमीच बनवून ठेवते, भाज्यांमध्ये वरणामध्ये हे नेहमी वापरते. तर इथं आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन मिरच्या घ्यायच्यात हिरव्या, आलं घ्यायचं आणि जिरं घ्यायचंय. हे वाटण आपण भाजीला आणि वरणाला वापरतोय, तर जास्तीचं वाटण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये पण हे स्टोअर करून ठेवू शकता. बटाट्याची इथं भाजी आपण प्रथम बनवून घेऊया. बटाटे चांगले शिजलेले आहेत, भात वरण पण आपलं मस्त शिजलेलं आहे. बटाटे जे आहेत त्याची सालं काढून घेतलीत आणि फोडी करून मी इथे घेतलेले आहेत. तेल आपण इथं तापून घेतल्यानंतर तापलेल्या तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे. लगेचच हिरव्या मिरच्या आवडीनुसार आपण घातल्यात. एक कांदा इथं मस्त आपण मोठा चिरून घेतलाय, तो वापरलेला आहे. त्यामध्ये मीठ घालायचं म्हणजे कांदा लगेचच परतला जातो. वाटण जे करून ठेवलं होतं ते एक चमचा वाटण घालायचं, छान परतून घ्यायचं. त्यामध्ये हळद आणि धनेपूड आपण इथं घातली आहे. मस्त परतून घेतल्यानंतर बटाटे आपण इथं ॲड करतो आहोत. बटाटे ॲड केल्यानंतर इथे मी कोथिंबीर ॲड करते. तर मी कोथिंबीर जी आहे ती उन्हाळ्यामध्ये अशी सुकवून ठेवते किंवा वाळवून ठेवते आणि ती कोथिंबीर मी इथे वापरलेली आहे, कारण रोज कोथिंबीर किती पण आणली तरी ती सुकली जाते किंवा ती खराब होते उन्हाळ्यामध्ये आणि खूप महागही भेटते. तर कोथिंबीर, पुदिना अशा गोष्टी मी सुकवून ठेवलेल्या असतात.
तर इथं आपली मस्त अशी भाजी कोथिंबीर पेरल्यानंतर तयार झालेली आहे. फोडणीचं वरण आपण झटकीपट बनवून घेऊया. इथं वरणाला व्यवस्थित हटून घेते, एकसारखं करून घेते. एका पॅनमध्ये मी तेल घातल्यानंतर तेल चांगलं तापू द्यायचंय. तेल तापल्यानंतर जिरा आणि मोहरी तसंच कढीपत्ता आणि इथे टमॅटो आपण लगेचच एक घालून घेतोय. टमॅटो चांगला परतून घ्यायचा. नंतर वाटण जे आहे ते एक चमचा वाटण मी यामध्ये वापरलेलं आहे. आता व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये कोथिंबीर जी आहे ती मी इथे दोन ते तीन चमचे घातली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घालून बघा वरणाला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर लाल मिरच्यांचा मी इथे वापर केला आणि शिजवलेली जी डाळ होती ती मी यामध्ये काढून घेतली आहे. वरण किती दाटसर हवंय त्यानुसार तुम्हाला इथं पाणी ॲड करायचं. चवीनुसार मीठ घातलंय. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे साजूक तूप वापरायचंय. एक चमचाभर साजूक तूप घालून एक छानशी उकळी आणायची. आपलं मस्त फोडणीचं वरण इथं तयार झालेलं आहे. पुरीसाठी आता पीठ मळून घेऊया. तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं इथे चाळून, त्यामध्ये दोन चमचे बेसन आणि दोन चमचे बारीक रव्याचा वापर केला. चवीनुसार आपण मीठ घालतोय आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपण इथे छान घट्टसर एक पिठाचा गोळा तयार करायचा आहे. पुरीसाठी पीठ मळताना कधीही तेलाचा वापर यामध्ये करायचा नाहीये, तर नाहीतर त्या पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होतात. इथे घट्टसर गोळा मळून घेतला आणि तो थोड्या वेळासाठी झाकून आपण ठेवलेला आहे. कांदा भजीसाठी मी इथं दोन मोठे साईजचे कांदे जे आहेत ते उभे चिरून घेतले. थोडी हळद, आवडीनुसार लाल तिखट, काश्मीरी मिर्च अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा घेतलाय तो हातावरती चोळून घातलाय आणि जिऱ्याची जी पावडर असते ती अर्धा चमचा वापरली आहे आणि कोथिंबीर जी आहे बारीक चिरलेली ती पण मी इथं वापरली आहे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर एक ते दीड वाटी बेसन आपण इथं घालून कालवून घेऊया आणि थोडा थोडा पाण्याचा वापर करून थोडं घट्टसर असं इथं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं, जास्त पातळसर करायचं नाहीये. हे पीठ जे आहे ते पण मुरण्यासाठी आपण झाकून बाजूला ठेवूया. सगळ्यात महत्त्वाची शाही पनीर आपण इथं भाजी बनवतोय. तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण बटर घालतोय म्हणजे बटर जळत नाही. पनीरचे एकसारखे काप करून घेतले तर या तेलावरती आपल्याला थोडासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि तसंच आपण अर्धी वाटी फ्रेश मटार होता तो आपण इथे शिजवण्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. मंद आचेवरती तोही आपण शिजायला ठेवलाय. साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये मटार चांगला शिजतो. इथे पनीरला छान रंग आल्यानंतर एका डिशमध्ये पनीर काढून घेते. लगेचच त्या तेलामध्ये दोन कांदे आपण मोठ्या आकाराचे चिरून घेतले, त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक हिरवी मिरची मी घालून इथं मीठ घालून परतून घेतेय. कांदा थोडासा परतला गेल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन टमॅटो ॲड करायचे. चांगले मोठे मोठे चिरून घेतलेत कारण की आपल्याला मिक्सरलाच ते बारीक करून घ्यावे लागतात. कांदा टमॅटो जो आहे तो परतल्यानंतर आपण एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. वाटाणा शिजलेला आहे तो मी बाजूला ठेवलाय. इथे मिश्रण जे आहे ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आणि लगेच आपण पेस्ट बनवून घेतली.
त्याच कढईमध्ये तेल काढून घेते. तेल चांगलं तापायला हवं. तेल तापल्यानंतर दोन लवंगा घेतल्यात. लाल मिरची इथं सुकी मी वापरली, एक चमचा जिरं घेतलंय, एक चमचा मी इथं काश्मीरी मिर्च घालते, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद वापरायची आणि धनेपूड एक चमचा घेतलेला आहे. लगेचच आपण पेस्ट जी आहे ती या मसाल्यामध्ये ॲड करूया, नाही तो मसाला मग तो जळायला लागतो. पेस्ट ॲड केल्यानंतर म मीडियम फ्लेमवरती आपण हा मसाला व्यवस्थित परतून घेतोय. यामध्ये थोडंसं पाणी पण आपण ॲड करूया आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण मध्यम आचेवरती आपण चार मिनटं आपण परतून घेतल्यानंतर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघता इथं मस्त तेल जे आहे ते सेपरेट झालंय, छान रंगही आलेला आहे. आता गिरवीमध्ये आपण इथे क्रीम घालणार आहोत. अमूल क्रीमचा मी इथं वापर केला, इथे तुम्ही दुधाची साय पण वापरू शकता. क्रीम घातल्यानंतर आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये वाटाणा जो आहे शिजलेला तो काढून घेते. चवीनुसार मीठ आपण या स्टेजला घालून घेऊया आणि व्यवस्थित परत एकदा यामध्ये आपण पाण्याचा वापर करतोय. किती आपल्याला ही भाजी दाटसर हवी आहे त्या हिशोबाने आपण इथे पाणी वापरतोय. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण पनीर जे आहे ते पनीर ॲड केलेलं आहे. गरम मसाला सगळ्यात शेवटी आणि कसुरी मेथी आपण इथं वापरलेली आहे. परत एकदा मस्त मिक्स करून घेते. छान आपल्याला इथे उकळी आणायची, मध्यम आचेवरती गॅस चालू आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथं अर्धा चमचा साखर आणि कोथिंबीर वरतून मी पेरलेली आहे. या ठिकाणी सगळ्यात शेवटी मी शाही पनीर मसाला जो आहे तो इथं दोन चमचे ॲड करते. भाजी परत एकदा मिक्स केल्यानंतर झाकून ठेवते. झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघताय भाजीला एक छानशी गिरेवी तयार झाली आणि मस्त घरभर सुगंधही सुटलेला आहे. आपली ही मस्त पनीरची भाजी तयार झाली आहे. कढईमध्ये तेल तापून घेतल्यानंतर पापड, कुरडई जे काही घरामध्ये असतं ते आपल्याला इथे तळणीचं साहित्य सगळं तळून घ्यायचं आहे. लगेचच भजी जी आहे ती पण मी सोडते. भजीचे पीठ जे आहे ते छान मुरल्यानंतर खूप छान खुसखुशीत भजी आपली इथं तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आणि टेस्टला भन्नाट अशी ही भजी बनते. भजी तयार झाल्यानंतर लगेचच पुऱ्या लाटून घेतल्यात आणि पुऱ्या पण मी या तेलामधनं तळून घेते. पुरी तळताना बऱ्याच टिप्स मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की ते व्हिडिओसुद्धा चेक करावेत. छान पुऱ्या आपल्या इथं टम्म फुगलेल्या आहेत. अशा पद्धतीने मस्त एक दहा प्रकार तरी आपण इथे या थाळीमध्ये बनवलेले आहेत. recipe आवडली असेल, चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला बिलकुल विसरू नका. आता आपण इथे thali मांडून घेऊया. वरण भात घेतले आहे, भजी आणि बटाट्याची भाजी मी काढून घेतली, पनीरची भाजी इथं घेतली आहे. आमरस मी बनवून ठेवला होता तर त्याचा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. खीर आपण इथं घेतलेली आहे शेवयांची. त्यानंतर थोडीशी कोशिंबीर मी बनवली होती ती पण मी इथे घेतली. कुरडे आपण घेतोय आणि मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आपण इथं वाढलेल्या आहेत. दीड तासामध्ये आपली मस्त thali तयार झाली आहे. धन्यवाद.